आपला झाला आता प्रॉब्लेम प्रॉब्लेम म्हणजे असं झालं आहे की सकाळी घाई घाई तर निघालो. मला दिलेले मिसेस नाही बघा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. <laughs> आणि हा कप आपण घेऊन जाऊया आपल्या गाडीमध्ये. चुनाभट्टी, कुर्ला, चेंबूर, वाशी, ठाणे. आम्हाला दोघांना स्पायसी आवडतो, पण आम्ही त्याला सांगितलं स्पायसी नको बनवू, पण ही स्पायसी झाली आहे. तर मित्रांनो नमस्कार, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हकाच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो आपल्याला मुंबईतनं बुकिंग भेटली आहे, कुठली माहिती आहे? बरोबर तामिळनाडूची. आपल्याला जायचं आहे बरोबर टाटा इलेक्ट्रॉनिक या कंपनीमध्ये, म्हणजे तामिळनाडूमध्ये, कृष्णगिरीच्या इथे आहे. तर मित्रांनो आपल्याला बरोबर मुंबईतनं गाडी भरायची ते म्हणजे कुठे, डायरेक्टली भिवंडीमध्ये. इथनं बरोबर पंचावन्न किलोमीटर आहे आणि भिवंडीतनं आपल्याला डायरेक्टली जायचं आहे तामिळनाडूमध्ये. तो जो किलोमीटर आहे टोटली अकराशे सत्तर किलोमीटर आपला प्रवास होणार. मित्रांनो पहिल्यांदा जाणार आहे तामिळनाडूमध्ये. आपण मागच्या वर्षी गेलेलो बरोबर सेलमला, तो सेलमचा ब्लॉग आपला बरोबर गेला दोन लाख एकोणचाळीस हजार व्ह्यूज गेलेले त्याचे. तर आता परत एकदा चाललो आहे पुन्हा वर्षानंतर डायरेक्टली तामिळनाडूमध्ये. मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ ही तुम्हाला डिटेल्समध्ये दाखवणार आहे, किती खर्च येतो, किती काय टोल, डिझेल वगैरे सगळं तुम्हाला मी टिप्या किती लागतील ते सगळं तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो आपण ह्या ब्लॉगला सुरुवात करूया. डायरेक्टली जाऊया पहिला भिवंडीमध्ये. चला डायरेक्ट जाऊया तामिळनाडूमध्ये. चला स्वामींची बत्ती करूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला मित्रांनो स्वामींचं नाव घेऊन आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. हा मित्रांनो गुड मॉर्निंग. वाजले तर बरोबर साडे दहा वाजल्यात आणि मला माहिती आहे मुंबईकरांची सकाळ ही बरोबर दहा ते अकरा वाजता होते, कारण जे माझ्या वयाची पोरं आहेत ती रात्रभर एन्जॉय करतात आणि मस्तपैकी जाऊन आरामात निवांत एकदम उठणार. <laughs> तर चला आपला प्रवास तुम्हाला माहितीच आहे, लय म्हणजे लय मोठा आहे यावेळी, कारण आपण बँगलोरला रिटर्नचा आपण काय ब्लॉग केला नाही, जरा एमर्जन्सी होती तर त्याच्यामुळे मग मी ब्लॉग नाही केला. आपण पहिला इथं दादरमधनं बाहेर पडूया, गणरायाचं दर्शन घेऊन या. बघा बोला गणपती बाप्पा मोरया. बघा चुनाभट्टी, कुर्ला, चेंबूर, वाशी, ठाणे. आपल्याला ठाणे मार्गे जावं लागणार आहे. आणि आता आपण बरोबर चुनाभट्टीला दादर वगैरे सगळा क्रॉस केला आणि चुनाभट्टीचा तो तो फ्लायओव्हर सोडला पाठीमागे आणि पुढे आपल्याला लागेल बरोबर चेंबूर. आपण चेंबूर मार्गे जाणार ना डायरेक्टली, इथं डायरेक्टली कुर्ला, घाटकोपर, त्यानंतर मोठून नाही तर डायरेक्ट ठाणा. हो नाही बघा आपण टोलवर तिथं आलो आहे. बारक्या गाड्यांना म्हणजे जे कमर्शियल व्हेकल आहेत त्यांना तर फ्री आहे. टोलवर सगळा क्रॉस केला आहे. बघा इथे लिहिलं आहे तीनात नाका, माजीवाडा, कल्याण, नाशिक. आपल्याला सुद्धा कल्याणच्या दिशेलाच जायचं आहे. तर मित्रांनो भिवंडी वगैरे सगळं आपण क्रॉस करून आता आपण भिवंडीमध्येच आहे. पण हे बघा या ठिकाणी आपल्याला गाडी लोड करायची आहे या कंपनीमध्ये. तारीख चला एंट्रीवर करू, इथे कुठे काहीतरी एंट्री करायची भाई या ठिकाणी. तर मित्रांनो हे बघा त्या साईडला जो निळावाला दिसतोय तिथे आपण एंट्री केली आणि आपल्याला जायचं बस समोर त्या डॉगवरती सहा नंबरला. तर चला भाई इथे गाड्यावर लागलेल्या आहेत, पहिला आपण जाऊया गाडी लोड करून घेऊया. हो ना, गाडी लावली डॉगवरती बघा, फोरक्लिपनी मशीन टाकतात आणि फक्त सहाशे किलो फक्त मक्त माल आहे. मित्रांनो अजून एक तास झाला आहे पण अजून काय बिल्टी वगैरे अजून आलेली नाही. तुम्हाला दाखवतोय बघा, आणि मला दिलेले आहेत मिसेस नाही बघा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला <laughs> लाडू दिलेले आहेत तिळाचे. आणि बघा हा सुद्धा एक तिळाचा आयटम आहे, म्हणजे खाऊ शकतो आपण. आणि स्पेशली हे बघा हे आहे बाजरी मेथी भाकरी, तर याच्यामध्ये पूर्ण डबा आहे फुल भरलेला. आणि आहे मस्तपैकी चकल्या, म्हणजे टाइमपासला काय विषय संपला, मस्त एक खायत खायत जाऊ शकतो. पण अजून का आपली बिल्टी आलेली नाही. आपण आता त्याला कॉल केला, त्याला बोललो की तुला तमिळनाडूवरनं तुला मेल येईल कंपनीचा, की ते तेव्हा तिकडे बोलले ठीक आहे चालेल. तर बघूया हा कधी येईल मेल, त्यानंतर मग आपण इथं निघूया. तर मित्रांनो आपल्याला फायनली एल आर कॉपी भेटलेली आहे बघा, ही एल आर कॉपी. आणि आपला झाला आता प्रॉब्लेम प्रॉब्लेम म्हणजे असं झालं आहे की सकाळी घाई घाई तर निघालो लोडिंगसाठी, लोडिंगला तर पोचलो बरोबर पावणे दोन तासात. पण आता पेपर भेटल्याच्यानंतर मी जेव्हा पेपर पेटीमध्ये टाकायला चाललो आहे तेव्हा मला माझी कपड्याची बॅग दिसत नाही. <laughs> मला एवढं टेन्शन आलं. आता इथनं बरं पंचावन्न किलोमीटर माझं घर आहे मुंबई दादर, तर मग आता इथनं परत पंचावन्न किलोमीटर मुंबईत गेलो, परत मुंबईतनं परत पन्नास किलोमीटर परत पनवेलला यावं लागलं, म्हणजे शंभर किलोमीटर असे जाणार वाया. तर आता डोका जरा चालवतोय, जरा विचार करतो की मग डायरेक्टली आपण इथं पहिला वाशीत जाऊया, नंतर मग कोणातरी कॉन्टॅक्ट करून बोलवून घेऊया. तर आपण इथनं निघूया पहिला, चला बाहेर पडूया भिवंडीतनं. आता ट्रॅफिक लागलं भाऊ, जाम म्हणजे जाम. भावानो ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक दोन्ही साईडला बघा, जायचे रस्ता ही बघ, इथं बघ, कुठं जायचं बघा. अरे बाप रे बाप, पहिला बाहेर पडे भावानो, खरं सांगतो जर ही ट्रॅफिक अजून आपल्या पुढे लागली ना तर आपले लय वांदे होतील. भावानो कसं बसं बाहेर पडलो आता ट्रॅफिकमधनं. आणि हा बघा हा जो ट्रक लेफ्ट टर्न मारतोय तो डायरेक्टली जाईल ठाण्यात ना, म्हणजे पुढून सिटीत ना जायची गरज नाही येणार. हे बघा इथनं एक शॉर्टकट आहे, तो डायरेक्टली एरोली वगैरे सगळं करत नेल. तर आपल्याला हाच रूट जायचा आहे बघा या ठिकाणी. बघा हा इथं चाललाय तिकडे, चला लेफ्ट टर्न मारूया. मित्रांनो हा झालाय बरोबर आता कळवा आणि ठाण्याचा नवीन ब्रिज. बघा पूर्वी बघा त्या ब्रिजवर जायला लागायचा, आता दोन्ही साईडना म्हणजे मार्ग काढलेला आहे. हे बघा तुम्हाला दिसते, खाली जायला कळवा आणि वरना जायला बरोबर बेलापूर, ज्या डायरेक्टली बेलापूरला तो डायरेक्ट जाईल. आपण डायरेक्टली पहिला जाऊ वाशीमध्ये, कारण आपण बोलवलं आपल्या मिसेसला वाशीला.
त्याला बोललो की तू तिथं नाही ये, तोपर्यंत इथनं पोहोचतो वाशीला, कारण आपल्याला लवकर लवकर निघावं लागेल. तर मित्रांनो हे बघा, हा जो ब्रिजच्या खालना जो लेफ्टनी चाललाय डायरेक्टली पनवेलला बाहेर पडेल आणि हा जो ब्रिज आहे बघा डायरेक्टली हा वाशीमध्ये जाईल, कारण आपल्याला जायचं आहे वाशीमध्ये, कारण आपण तुम्हाला माहितीच आहे आपली बॅग विसरलोय, त्याच्यामुळे आपल्याला इथे थांबावं लागेल. आणि ही बघा ही ट्रेन आहे दिसते. तर भावांनो आपण पोहोचलो बघा वाशी मार्केटला. सगळ्यात मुंबईचा मोठा मार्केट तो म्हणजे वाशी, म्हणजे A P M C market. तर भावांनो हे बघा या ठिकाणी गाडी पार्किंग केली आहे आणि जाऊया आता स्टेशनच्या दिशेला. वैष्णवी आली आहे माझी बॅगवर घेऊन, जाऊया. हे बघा आवाज बघा ट्रेनचा, या हा बरोबर स्टेशन आहे वाशीचा, हे बघा. आणि बाजूलाच आपली गाडी पार्किंग केली. आणि भावांनो इथे ना एवढी डेंजर परिस्थिती आहे ना, खूप म्हणजे खूप, काही जरा सोडू शकत नाही, लगेच काय ना काहीतरी चोरी आहे. आणि गेल्या वर्षी माझा मोबाईल गेलेला बरोबर आंबा सीझनला, पण यावेळी माझा सगळं मी आता लॉकवर सगळं करून आलो आहे. हा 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 वैष्णवी नागेकर आली, thank you so much. आणि आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद, कारण बिचारी कामावरनं आली आणि मी तिला फोन केला, मला बोलले की नागेकर मी आता जस्ट कामावरनं येते घरी, पण तरीसुद्धा मला न काय नाही बोलता डायरेक्ट आली. ॲक्च्युली भरपूर भूक लागली मला सुद्धा आणि तिला सुद्धा. पहिला जाऊन खाऊया. बघा तिकडे सगळं स्पेशल असं एक हे आहे दुकान आहे, तिकडे आपण चीज ग्रिलची ऑर्डर दिलेली आहे हिच्या अगोदरच. तर thank you so much.
वा, खरं खाऊन खूप भूक लागली आहे.
चल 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 चला चला पहिला जाऊन तिकडे खाऊया.
काहीतरी खाऊया.
तर मित्रांनो बघा या दुकानामध्ये आलो आहे Shri Vitthal sweets and corners. इथे दिली ऑर्डर सँडविचची आणि इथे दिली ऑर्डर फ्रँकी ना, व्हेज चीज फ्रँकी ना.
Veg cheese.
Okay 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 चला खाऊ खाऊया. बॅग फायनली घेतली, नाहीतर जर बॅग नसती आणली असती, मला सुद्धा लक्षात नसला असता तर डायरेक्ट ना बँगलोरला गेलो असतो. बँगलोर पण नाही, बॉर्डरला गेल्यावरती मला लक्षात आलं असतं की शर्ट राहिला आहे.
अरे बस काय, मेरे होते हुए.
टाकी <laughs> बाय माय.
<laughs>
चला फटाफट फटाफट नाश्ता करूया, हिला भरपूर भूक लागली आहे.
हे नंतर एडिट करा.
हां एडिट नाही करणार मी, परत टाकणार त्याला शर्ट. चला काय बनणार आहे ना फ्रँकी, पहिले फ्रँकी नंतर मग सँडविच. पहिला फ्रँकी काय बघूया ह्याची कशी टेस्ट आहे. छान आहे. तर आम्हाला दोघांना स्पायसी आवडतो, पण आम्ही त्याला सांगितलं स्पायसी नको बनवू, पण ही स्पायसी झाली आहे.
पाहिजे.
<laughs> आणि मला पाठीमागे सँडविच ऑर्डर दिले, पण हे खाऊन घेऊया आणि सँडविच खायला घेऊया. पण हा बघा हा आहे आमचा स्पेशल किंग. कुठलं नाव काय तुला काय आवडते?
हा कोणता आहे? ग्रिल असणार.
ग्रिल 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 विसरलो वाटतं, मला भूक लागली ना तर विसरलो.
<laughs>
त्याला काय खाऊन घेऊया. हे बघ, हे टेस्ट कर.
वाव यार.
हा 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 हा
वेफर खाऊन <laughs>
बरं का, एक नंबर ग्रिल सँडविच आहे, याच्यामध्ये पनीर आहे, चीज सुद्धा आहे.
जाईन पण आता बघ, आता मी आता काही साडी वगैरे नाही घातली, आता मी अशीच चालते.
आणि वाशीमध्ये जे वडापावचे रेट आहेत ना ते आता इथे बघतोय मी दहा रुपये आठ रुपये आहे.
जाईन खरं मी. तू येशील?
आणि हे जे मुंबईमध्ये आहे अठरा रुपये मुंबईमध्ये आहे, प्रॉपर मुंबईमध्ये दादर लालबाग याच्यामध्ये, पण इथेच फक्त कमी आहे दहा रुपये आठ रुपये.
हम्म.
वाव ग्रेट. हा भरपूर भूक लागली आणि बराला नाश्ता केला. कसा आहे सँडविच? भारी आहे,
टेस्टी.
भारी टेस्टी. तर मित्रांनो हे बघा त्या साईडला आपण नाश्ता केलेला. हा आहे रेल्वे स्टेशन सानपाडा आणि पाठीमागे आपण थांबले बघा इराणी चहा आहे. जरा ह्याच्यामध्ये चहा पिऊया आणि हा कप आपण घेऊन जाऊया आपल्या गाडीमध्ये. म्हणून सगळेजण बोलतात ना की प्लॅस्टिकच्या कपामध्ये किंवा थर्माकोलच्या कपामध्ये चहा पिऊ नका.
<laughs>
हा घेऊन जाऊया ना आपण
हा घेऊन जा.
दोन, हिचा आणि माझा म्हणजे दोन ग्लास मी घेऊन जाणार, गाडीमध्ये ठेवणार. बाय तो चहा दे.
अरे त्याने चाय बघा काय करतील.
हे बाय इसमें नहीं, इसमें दे. हाँ इसमें दे बाई, इसमें. हाँ ह्याच्यासाठी इथे चहा प्यायला आलो, नाही तर आलो नसतो. ठीक आहे, चेस टी टाइम. चहा प्यायला भावानो. हा हा वाव, खरंच छान आहे ना.
वाव यार,
असं असं वाटते चहा पितोय
छान आहे. छान आहे, मलाही वाटते ना.
मलाही ना. एक मच्छर आदमी को शाना बना देता है.
नाही नाही, मच्छर नव्हता, मच्छर नव्हती ती.
ठीक आहे, चला चहा पिया भावानो, कारण तिला सुद्धा उशीर होतोय. ॲक्च्युली आमच्या इथे जत्रा झाली प्रभादेवीची, तिला जायचं होटी भरायला ना, होटी राहिली आमची भरायची. तर चला हिला सुद्धा चहा वगैरे पिऊन आपण मस्त बाय बाय करूया. बाय बाय करूया माझ्या मॅडमला. आणि हे बघा हे स्टेशन आहे तिकडे सोडूया तिला. चला bye bye, thank you so much आल्याबद्दल.
Bye bye. अरे
बाय जा. तर मित्रांनो हे बघा स्वामींची बत्तीवर केलेली आहे आणि आता निघायची तयारी, कारण जस्ट आता सोडला मिसेसला आणि आता इथनं निघावर वाजले साडेसात. सानपाडा स्टेशनला आहे मी. तर निघायची इथनं तयारी म्हणजे डायरेक्टली आता नॉनस्टॉपच जायला लागेल. तर चला आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. जुईनगर मित्रांनो हे बघा जुईनगरला पोहोचलो. सानपाडामधनं बाहेर पडलो आणि भावाने एवढी ट्रॅफिक होती ना, बरोबर स्टेशनच्या इथे सान सानपाड्याच्या इथे खूप म्हणजे खूप. आणि बघा आता डायरेक्टली बाहेर पडूया. ते म्हणजे मी वाट बघत होतो कुठच्या गोष्टीची माहिती आहे आपल्याला, कुठल्या ना कुठेतरी पाटलोड भेटेल. तर आपल्या नशिबात यावेळी पाटलोड नाही अजिबात. आपल्याला हाच मटेरियल आपल्याला घेऊन जावं लागेल नॉर्मल. चला पहिला आपण डिझेल टाकूया. बघा डिझेलची लाईट लागली आहे, डिझेल टाकून घेऊया, पहिला फुल करूया, जाऊन पहिला पनवेलला. चला तर मित्रांनो हे बघा गाडी इकडे पार्किंग केली आहे आणि तुम्हाला माझं लोकेशन तुम्हाला आता समजलं असेल की मी आता आहे बरोबर बेलापूरला आणि ज्याच्याकडे आलो आहे तो आहे बेलापूरचा मास्टर.
तुम्हाला ओळख करून देतो. तुम्हाला तुम्ही जर गायक लोक इथे जर गाडी भरत असतील पाटलोड, स्पेशली पाटलोडमध्ये किंग आहे भाऊ बेलापूरचा. तर हे बघा, फक्त चेहरा बघून तुम्ही नक्की कमेंट करा, मला तुम्हाला दाखवतो, याची ओळखसुद्धा करून घेतो. आणि इथे आपण एक स्पेशली फक्त भेट द्यासाठी आलेलो अब्दुल भाईला. आता अब्दुल भाईचं नाव घेतला म्हणजे तुम्हाला समजलं असेल की आपण कुठे आलो कुठे नाही. आणि इथे आलो जस्ट चहा पाणीवर झाला आता जस्ट. आणि इथे आपला भेटला आपला सबस्क्रायबर, तुम्हाला त्याचीसुद्धा ओळख करून देतो आणि कुठे भेटलेलो आपण त्यांच्या तोंडात ऐकूया आणि त्याचं नावसुद्धा बघूया. भावा नमस्कार, कसा आहेस?
हा, मस्त. आम्ही अ, विजय भाऊ आणि मी भेटलेलो अ, औरंगाबादला साबू ट्रान्सपोर्टला आणि मी त्यांना भरपूर वेळपासून फॉलो करतोय आणि मी त्यांचा एक मोठा सबस्क्रायबर आहे.
अच्छा, thank you thank you.
आणि ते मी बेलापूरला लोडिंगला आलो आणि लगेच मला भाऊची गाडी दिसली, मी लगेच ओळखली आणि त्यांच्यापाशी आलो आणि मी त्यांची भेट घेतली आणि मला खूप अ, म्हणजे भारी वाटलं त्यांच्याशी भेटून.
हां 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 <laughs> thank you thank you so much.
चला पब्लिक, धन्यवाद.
आणि मला हा भाऊ भेटलेला आपल्याला बरोबर संभाजीनगरला, तिथे आमची ओळख झालेली. त्याच्यानंतर मग आम्ही आता मला असं वाटते पाच सहा महिन्यानंतर आम्ही आता. मित्रांनो आपल्याला एक छोटासा पाटलोड भेटला आहे, ते सुद्धा गडहिंग्लजचा, कोल्हापूरच्या पुढे, निपाणीच्या पुढे. तर मित्रांनो हे बघा, येताना आपण आता बेलापूरच्या इथनं आपण निघालो आहे, कोकण भवनच्या इथनं आपण डायरेक्टली जाऊया पहिला म्हणजे पनवेलला, कारण आपल्याला भाऊंनो पहिला डिझेल भरायचं आपल्या गाडीमध्ये. हायवेच्या बरोबर बाजूला होता बघा कलंबोलेला आहे, पंपामध्ये आपल्याला डिझेल टाकायचा आहे बरोबर चार हजार रुपयाचा. मित्रांनो आपल्याला फक्त कोल्हापूरपर्यंत जायपर्यंत फक्त डिझेल टाकायचं आहे. चला मग तर मित्रांनो फायनली आपण डिझेल वगैरे टाकून निघालो, बरोबर चार हजार रुपयाचा डिझेल टाकला, जास्त टाकला नाही. आणि आता बरोबर आपण दोन शेड्यूलचे टोल क्रॉस सुद्धा केलेत आणि आपण जुन्या एक्सप्रेस हायवेने जाणार आहे. भावांनो तुम्हाला माहितीच आहे आपल्याला जुन्या एक्सप्रेस हायवेने जायला मजा येते, कारण जी घाटात जायची चालवायची जी मजा आहे ना ती वेगळीच, कारण एक्सप्रेस हायवेला सुद्धा नाही ती मजा. हे बघा फायनली आपण बघा मित्रांनो एक्सप्रेस हायवेला पोहोचलो आहे. एक्सप्रेस हायवेला एंट्री नाही केली बघा मित्रांनो, एवढी लागली ट्रॅफिक, कारण आपल्याला जायचं होतं मित्रांनो कोल्हापूरच्या पुढे ना, कारण आपल्याला टायमिंग डिलिव्हरी आहे. तर भावांनो आपण आता पोहोचल्याबरोबर कार्ल्याच्या टोरला, जुन्या एक्सप्रेस हायवेने आलो पण मजा आली नाही एवढी गाडी चालवायला आणि अजिबात ट्रॅफिक नव्हतं आहे. बघा पंच्याहत्तर रुपये हा टोल आहे. पुणे पुणे नमस्कार पुणेकर मित्रांनो, आता सुद्धा मला एक दोन तीन मला मेसेज होत होते, पण आता कसं आहे रात्री ॲक्च्युली भरपूर झाले, आता पावणे एक झालं आहे, तर त्याच्यामुळे आता कोणाला भेटता येणार नाही, कारण विचार करतो की म्हणून जरा टाईम लवकर यायचा, कारण सगळ्यांना भेटता येते पुण्यामध्ये. पण काही लोक आपले असे कॉन्टॅक्टमध्ये आहेत इंस्टाला जे मला मेसेज करतात त्यांनासुद्धा मी मेसेज रिप्लाय करू शकत नाही. आता कंटिन्यू गाडी चालू आहे. तर भावांनो आता बरं आपण आता पुण्यामध्ये आहे, आता कोथरूड जस्ट आता आपण क्रॉस केला. मित्रांनो ही आपली जर्नी होणार आहे साधारण बावीसशे किलोमीटरची रिटर्न.
भावाना भन्नाट एकदम होणार आहे, कारण आपण वर्षानंतर आपण चाललोय तामिळनाडूमध्ये, वर्षानंतर. कारण ह्याच्या आधी आपल्याला तामिळनाडूची बुकिंग नाही भेटली, पण आता फायनली. आणि ही बुकिंग दिली आपल्या अमोल दादानी, जे तुम्हाला माहितीच आहे. आपण एक जर्नी केलेली केरलाची, त्याच्यामध्ये आपण लिकर भरलेलं, तुम्हाला मी शेअर नव्हता केला तेव्हा तेव्हा त्याच्यामध्ये तो चौदा फुटाला होता अमोल, त्यांनी आपल्याला बुकिंग दिली आहे. चला कोथरूड वगैरे सगळं आपण क्रॉस करूया आणि असं खेडशिवापूरला वगैरे जर चहा पाणी वगैरे बघूया, मग जाऊया पुढे, कारण झोप आली नाही पाहिजे अशा प्रकारे आपल्याला गाडी चालवायची आहे. विषय संपला, चुपला शॉट, डायरेक्टली पोचलो खेड शिवापूरला. खतरनाक. चला आपण टोल क्रॉस करूया आणि मस्त जरा फ्रेश वगैरे होऊया. इथे लेफ्ट साईडला हे बघा आपली रॉयल इंटरेस्ट आहे बघा. आल्या आल्या थांबलो लगेच पटकन. मित्रांनो हे बघा आपण बरोबर आता खेड शिवापूर टोल क्रॉस केलाय आणि जरा थांबलोय, कारण जरा पाठीमागे जरा आवाज यायला लागलाय. इथे आतमध्ये तर चेक केला पण आतमध्ये पण नाही. इथेच आपलं सगळं लॉक आहे, दरवाजा वगैरे आपण लॉक आहे. काय माहित नाही कसला आवाज आहे, पण दोन मिनिटं जरा शतपावलं जरा करूया, कारण थंडीचं वातावरण आहे. अजून आपल्याला पुढे लागेल तर बरोबर साधारण साठ किलोमीटर तरी असेल मला वाटतं सातारा. चला पुढे जाऊया मस्त की. मंडळी नो थंडी आहे बऱ्यापैकी, पण मग गाडी बरोबर बरोबर पाठी लावली गाडी आणि या दादांकडे आलो बरोबर चहा प्यासाठी. पण मस्त गरमागरम याला कोणी वडे काढले बघा, दादा मस्त वडे काढते बघा. आपण दिलेली प्लेट वडापावची स्पेशल, कमाल कमाल. मित्रांनो हे बघा हे चॉकलेट घेतले चार आणि मस्त की चणे आणि कोल्ड्रिंक सुद्धा घेतली, कारण वडापाव खाल्ला ना डायजेस्ट झालाच पाहिजे. आणि थंडी तर भावानो लय म्हणजे लय थंडी आहे, तरी मी आता कानटोपी वगैरे घातली. तर चला इथं निघूया मस्त. जर आता पोट भरलं आहे, गरमागरम वडापाव होते, लय बरं वाटला. हा नारायणपूरचा नाका आहे. तर चला आपण इथं डायरेक्ट निघूया आता. मित्रांनो पोहोचलो आहे ह्या टोलवरती आणि भावानो सगळ्या ठिकाणी आर टी होता, सगळ्या ठिकाणी. रात्रीचे आता वाजले बरोबर पावणे तीन, पण आर टी ओ बाबा सगळ्या ठिकाणी बघा. तिथे पोलीस बघा, पुढे सुद्धा पोलिसांची व्हॅन आहे, काय माहीत नाही पण एवढी चेकिंग का राहिली पाहिजे चेकिंग. पण आता कसं पुढे सुद्धा आता आपला मी पहिल्यांदा जाणार आहे भावांनो, पुढे आपला महाराष्ट्राचा काटा पहिल्यांदा चालू झाला आहे, त्याच्यामुळे मी ह्या मार्गे पहिल्यांदा जाणार आहे कोल कोल्हापूरवर. तर आपला ऍक्च्युली जरा प्लॅनिंग होता साताऱ्याचा लेफ्ट घेऊन जायचा आणि हा पाठीमागे जो गेला तो आणेवाडी टोल होता. तर चला भावांनो आपण रात्रीचा प्रवास करतो त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना भेटता येत नाही. तुम्ही मला कमेंट करा येताना आपण कुठच्या रूटनी येणार आहे तर तुम्हाला मी आधीच कळवेल एका एका शॉर्ट्स व्हिडिओनी. पण त्याच्या आधी तुम्ही ह्या ब्लॉगला कमेंट करा की तुम्ही कुठे कुठे राहताय, म्हणजे सातारा, कराड किंवा कोल्हापूर या साईडला रहिमतपूर, विटा वगैरे. तर मला कळेल की बाबा ह्या ठिकाणी आपण आपली माणसं आहेत, आपले सबस्क्रायबर फॅमिली मेंबर आहेत, तर त्या त्या ठिकाणी मी तुम्हाला शंभर टक्के भेटेल.
रिटर्न जर्नीला. तर चला मित्रांनो, हे बघा आता आपण सातारा वगैरे सगळं आता क्रॉस करतोय. भावांनो, बघा कुठे किनी टोलला पहिल्यांदा मुंबईत ना एवढी गाडी नॉनस्टॉप आणली आम्ही. आता वाजले आता बरोबर पाच. आता मला आली आहे शंभर टक्के झोप. तर आता बघूया जरा कुठे जागा चांगली झोपून जाऊया, कारण आपल्याला खूप मोठा प्रवास करायचा आहे, त्याच्यामुळे जरा झोप तर पाहिजे थोडीशी बॉडीला. तर बघूया कुठे जरा चांगली जागा भेटते. तर भाऊ नाही बघा या ठिकाणी श्रीवर्धन असं हॉटेल आहे इथे कुठे बाजूला बघा. आणि पाठीमागे आता बरोबर जस्ट जस्ट आपण किनीचा टोल सोडलाय. मित्रांनो झोप येते जरासा आणि थोडीशी एडिटिंग वगैरे बाकी आहे करायची मागच्या ब्लॉगची, तर तो आज ब्लॉग आपण सोडणार आहे. तर त्याने विचार केला की जरा इथे आराम करूया आणि मग इथनं आराम करून मग डायरेक्टली सकाळी निघूया, कारण खूप म्हणजे खूप झोप येते. चला बाय.